शेतकरी संघटनेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळेत आपल्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र त्यांना या गोष्टीचा विसर पडला असून त्यांनी शेतकऱ्यांची यावेळी फसवणूक केली आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा द्यावा. सरकारने 1 रुपयात पीक विमा देण्याचा घोषित केलं होतं, मात्र सरकारने यामध्ये बदल केला असून ही योजना पूर्ववत करण्यात यावी. तसेच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे. या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेतर्फे आज दिनांक 7 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत आंदोलन करण्यात आले. या संदर्भात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील देवरे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं या ठिकाणी.
आमच्या मूळ करून दोन मागण्या होत्या. पहिली जी मागणी आहे ती आहे की महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी घोषणापत्रामध्ये त्यांच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा सरसकट आम्ही कोरा करू, परंतु त्यांनी असं केलेलं दिसून येत नाही. तर आमची अशी मागणी आहे संघटनेच्या माध्यमाने, आमच्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने की जो तुम्ही शब्द दिलेला होता तो तुम्ही पाळा. जर का तुम्ही तो पाळत नसाल तर आता SP साहेबांना तेच आम्ही तक्रार दिलेली आहे की अशा जे फुकट आणि मोठ्या करून घोषणा देतात आणि जे शेतकऱ्यांना फसवणुकीचं काम करतात, आमची फसवणूकच झालेली याच्यामध्ये. म्हणून आमची अशी मागणी आहे की यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि दुसरी जी मागणी आहे, जो प्रधानमंत्री पीक विमा योजना जी 1 रुपयामध्ये होती ती यांनी बंद करून आता त्याच्यामध्ये अपडेट करून जे काही लाभ मिळणारा होता तो आता मिळणार नाही. बाकीचे जे 4 प्रकारचे जे काही काढणी पश्चात पण संरक्षण होतं, त्याच्यानंतर काही पीक उगवण्याच्या वेळेस पण संरक्षण होतं, ते सर्व काढून यांनी आता त्याच्यामध्ये सर्व बोरिया बिस्तर आवरून तर सत्यानाश केलेला दिसून येतोय. तर आमचं असं म्हणणं आहे की जो पंचनामा शेतावरती जाऊन होत होता तोच पूर्ववत व्हावा, या सॅटेलाइटवरती आम्हाला विश्वास नाही आणि याच्याने आमची फसवणूक होते.
आपलं नाव?
माझं नाव सुनील प्रकाश देवरे, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष.
शेतकरी कोणते कोणते याच्यामध्ये आलेले आहेत? जिल्ह्याचे आहेत का?
पूर्ण जिल्ह्यातले प्रतिनिधी बोलवलेले आहेत प्रत्येक तालुक्यातले.